नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुका आता तोंडावर आलेल्या आहेत. कधी या निवडणुकांची घोषणा जी आहे ती होऊ शकते आणि त्या अनुषंगाने अनेक पक्ष जे आहेत त्याच्यामध्ये लोक येत आहेत, त्या पक्षातून बाहेरसुद्धा जात आहेत, हे सगळं चालू आहे. त्यांचं स्वागत होतं आहे, काही लोक पक्ष सोडून जात आहेत. असंच वेगवेगळ्या पक्षांमध्ये सुरू आहे. उद्धव ठाकरे यांच्या पक्षात कल्याण डोंबिवलीचे एक माजी नगरसेवक किंवा तिकडचे स्थायी समितीचे प्रमुख हे तिथे दाखल झाले आणि त्यावेळेला बोलत असताना उद्धव ठाकरे यांनी सांगितलं की ज्या ज्या लोकांची अशी दिशाभूल झाली, म्हणजे ज्या वेळेला एकनाथ शिंदे बाहेर पडले त्यावेळेला ज्या लोकांची दिशाभूल झाली अशा तळागाळातल्या कार्यकर्त्यांना आम्ही आमच्या पक्षात घेणार आहोत, पण एकनाथ शिंदे किंवा त्यांच्यासोबत गेलेले जे प्रमुख नेते आहेत, आमदार आहेत, यांना मात्र पक्षाचे दरवाजे जे आहेत ते खुले असणार नाहीत, त्यांना कधी आम्ही पक्षामध्ये घेणार नाही. अर्थात ही भूमिका आधीसुद्धा घेतलेली आहे, मी ती काही नवीन भूमिका नाही आहे, तर पहिल्यापासूनच ही भूमिका त्यांची आहे की यांना आम्ही पक्षामध्ये स्थान देणार नाही, कारण ते गद्दार आहेत किंवा ते खोकेवाले आहेत, हे सगळे आरोप त्यांनी केलेलेच आहेत यापूर्वी. आता याच्यावर बोलताना एकनाथ शिंदे यांच्यासोबतचे आमदार संजय शिरसाट यांनी सुद्धा सांगितलं की आम्हालाही पक्षात येण्याची कोणती इच्छा नाही, तुम्ही दरवाजे उघडे ठेवलेत तरी आम्ही तुमच्या पक्षात येणार नाही, आमची कोणतीही तयारी नाही. आणि ते बोलत असताना संजय शिरसाट यांनी सांगितलं की खरं तर 2019ला ज्यावेळेला महाविकास आघाडीचा प्रयोग झाला, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले, त्यावेळेला काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत जायचं हे जवळपास ठरलं होतं आमचं आधीच, आणि मातोश्रीवर आम्ही एकत्र आलेलो होतो. आणि त्यावेळेला भारतीय जनता पार्टीने ऑफर दिली होती की तुम्हाला 2.5 वर्षाचा मुख्यमंत्री करतो, म्हणजे 2.5 वर्ष तुम्हाला मुख्यमंत्री होता येईल असं उद्धव ठाकरेंना ऑफर दिली होती. पण ती ऑफर जी आहे ती धुडकावण्यात आली आणि शेवटी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यासोबत जाण्याचा निर्णय उद्धव ठाकरेंनी घेतला. अगदी एकनाथ शिंदेंना सुद्धा चर्चेला जायचं असेल तर ते जाऊ शकतात असं सांगण्यात आलं होतं, पण प्रत्यक्षामध्ये भाजपासोबत सरकार बनवण्याची कोणती इच्छा आधीपासूनच उद्धव ठाकरेंची नव्हती आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत जाण्याचं आधीपासूनच ठरलं होतं, हे संजय शिरसाट सांगतात.
आता त्यावर संजय राऊत जे आहेत ते म्हणाले की संजय शिरसाट यांच्यावर विश्वास कसं काय ठेवता येऊ शकतो, ते विश्वासाला पात्र तरी आहेत का? आता हे सगळं जे आहे ते अनेक वर्ष चालू आहे. 2019ला हे सगळं घडल्यापासून रोज नवीन नवीन आरोप प्रत्यारोप होत आहेत, रोज प्रत्येकजण वेगवेगळे दावे करतोय, त्याच्या प्रतिदावे केले जात आहेत. नेमकं खरं काय आहे, सत्य काय आहे, हे कधीतरी समोर येणार आहे की नाही? म्हणजे आता तर निवडणूक आहेत, 2019ला ज्या निवडणुका झाल्या त्यावेळेला सगळं जे काय राजकारण झालं सगळ्यांना माहिती आहे. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले, भारतीय जनता पार्टी ही विरोधात आली, नंतर पहाटेचा शपथविधी सुद्धा झाला होता, पण अर्थात ते काय फार काळ टिकू शकलं नाही आणि पुन्हा एकदा उद्धव ठाकरेच मुख्यमंत्री झाले. नंतर मग एकनाथ शिंदे 2022ला वेगळे झाले, 2023ला अजित पवार वेगळे झाले. हे सगळं लोकांना आता हा जो घटनाक्रम आहे हा अगदी तोंडपाठ झालेला आहे. त्यामुळे रोज हे दावे प्रतिदावे केले जात असतात, पण सत्य काय त्याच्या मागचं हे कधी समोर येणार आहे? म्हणजे राजकारणामध्ये अशा अनेक गोष्टी असतात ज्या कधी समोर येत नाहीत किंवा आणल्या जात नाहीत, संकेताला धरून ते नसतं. अनेक गोष्टी अनेकांना माहिती असतात पण त्या सांगितल्या जात नाहीत. पण या ज्या गोष्टी आहेत ज्यातून हा सगळा विचका महाराष्ट्रातल्या राजकारणाचा झालेला आहे आज, त्याचं कोणतरी वास्तव, त्याच्यामागचं खरी जी गोष्ट आहे ती कोणीतरी सांगणार आहे की नाही? अनेक पत्रकार आपापले दावे करत असतात, अनेक नेते दावे करत असतात. भारतीय जनता पार्टी आपली भूमिका ठेवतं, उद्धव ठाकरे गट आपली भूमिका ठेवतं, एकनाथ शिंदे गट आपली भूमिका ठेवतं, प्रत्येकाची भूमिका आहे. पण खरं काय त्याच्या मागचं हे लोकांना कळणं आवश्यक आहे. कारण शेवटी लोकांनी त्यावेळेला मत दिलं होतं आणि भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीला मत दिलेलं आहे, त्यांना बहुमताने निवडून आणलेलं आहे. असं असताना ते धुडकावून लावत उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री होण्यासाठी जर काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत गेले असतील तर मग लोकांनी काय करायचे? लोकांनी कशावर विश्वास ठेवायचा आहे? कोणाचं खरं आहे यावर विश्वास तर ठेवला पाहिजे. आणि ते खरं कळत नाही तोपर्यंत आत्ता जर मतदानाला लोक जाणार आहेत पुन्हा 2024च्या विधानसभा निवडणुकीसाठी, तेव्हा लोकांसमोर हे वास्तव असलं पाहिजे. केवळ एकनाथ शिंदे वेगळे झाले, त्यांना गद्दार म्हटलं जाते, त्यांना खोकेवालं म्हटलं जाते, किंवा ते उद्धव ठाकरेंवर नाराज होते, उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वावर नाराज होते म्हणून ते बाहेर पडले, हे अनेक दावे केले जातात. पण महाराष्ट्रातलं राजकारण जे आहे आत्ताचं, हे सगळं काय एकनाथ शिंदे बाहेर पडल्यापासूनचं नाही किंवा अजित पवार बाहेर पडल्यापासूनचं नाही. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले तेव्हापासूनचं हे राजकारण जे ते बिघडत गेलेलं आहे. आणि म्हणून जेव्हा संजय शिरसाट म्हणतात की खरी तर भाजपाने ऑफर दिली होती 2.5 वर्ष तुम्ही मुख्यमंत्री व्हा म्हणून, पण ते काय ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते उद्धव ठाकरे, कारण त्यांनी आधीच ठरवलेलं होतं काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत जायचं. मग हे खरं आहे का हे एकदा काय ते स्पष्ट व्हायला पाहिजे.
जर अशा पद्धतीची ऑफर भाजपने दिली असेल म्हणजे स्वतः उद्धव ठाकरेच म्हणतायत की बंद दाराआड अमित शहांनी ही ऑफर दिली होती आम्हाला, पण ती काय पाळली नाही आणि त्यामुळे आम्हाला काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत जावं लागलं. हाच दावा आहे ना त्यांचा. मग आता संजय राऊत जे म्हणतायत की संजय शिरसाट यांच्यावर विश्वास ठेवण्यालायक ते नाहीत, मग ही ऑफर खरोखर दिली होती की नाही, नव्हती दिली? जर दिली होती ऑफर 2.5 वर्ष मुख्यमंत्री व्हा म्हणून, असं आपण धरून चालू शिरसाटांच्या म्हणण्याप्रमाणे, जर ती दिली होती ऑफर तर मग उद्धव ठाकरेंनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत जाण्याचा प्रश्न काय होता? काय कारण होतं त्यामागचं? संजय शिरसाट सुद्धा तेच म्हणतात की मग त्यामागे धावण्याचे, धावपळ करण्याची काय गरज होती जर त्यांनी 2.5 वर्ष मुख्यमंत्रीपदाची ऑफर दिली होती तुम्हाला. आणि जर ऑफरच दिली नव्हती असं म्हणणं असेल तर मग प्रश्नच येत नाही, कारण याचा अर्थ अमित शहांनी ऑफर दिली नव्हती. मग दिली होती ऑफर तर मग ऑफर दिलेली असताना उद्धव ठाकरे काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत का गेले याचं उत्तर काहीतरी मिळायला पाहिजे की नाही? जर ऑफर देऊन सुद्धा ते गेले आणि त्यांचं म्हणणं आहे की भाजपने आमच्यासोबत विश्वासघात केला, पाठीत खंजीर खुपसला, तर तो कसा खंजीर खुपसला? म्हणजे एक तर असं व्हायला पाहिजे होतं की ऑफर दिलेली आहे, 2.5 वर्ष तुम्ही मुख्यमंत्री व्हा, पण ती ऑफर न पाळता फडणवीसांना मुख्यमंत्री केलं आणि फडणवीस 2.5 वर्ष मुख्यमंत्री राहिले महाराष्ट्राचे. आणि नंतर उद्धव ठाकरेंना लक्षात आलं की आपल्याला काय आता मुख्यमंत्रीपद मिळत नाहीये आणि म्हणून ते पक्षातून किंवा त्या युतीतून बाहेर पडले आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत जाण्याचा त्यांनी निर्णय घेतला. तर लोकांना पटलं असतं ते की खरोखर उद्धव ठाकरेंचा विश्वासघात केलाय, 2.5 वर्ष फडणवीस मुख्यमंत्री राहिले आणि उद्धव ठाकरेंनंतर मुख्यमंत्रीपद द्यायला नकार दिला त्यांनी आणि म्हणून ते बाहेर पडले. पण फडणवीस कुठेच मुख्यमंत्री झाले नाहीत. त्यांनी पहाटेचा शपथविधी का घेतला तर उद्धव ठाकरे तयारच नव्हते युतीमध्ये यायला किंवा सरकार स्थापन करायला, त्यांच्याकडून कोणता प्रतिसाद मिळत नव्हता आणि म्हणून मग शेवटी हा निर्णय घेण्यात आला आणि मग ते मुख्यमंत्री झाले, उपमुख्य शपथविधी झाला, पण प्रत्यक्षामध्ये काही सरकार स्थापन झालं नाही किंवा सरकार काही काळ चाललंही नाही, काहीच झालं नाही त्याच्यामध्ये. म्हणून हा प्रश्न निर्माण होतो की जर ऑफर दिली होती आणि ती जर ऑफर जी आहे ती नाकारली किंवा ती ऑफर देऊन सुद्धा विश्वासघात केला तर मग फडणवीस मुख्यमंत्री व्हायला पाहिजे होते, ते काय झालेलं दिसत नाहीत. मग जर उद्धव ठाकरेंचा विश्वासघात झाला असेल तर तो कसा झालेला आहे नेमका, ह्याचं स्पष्टीकरण काय ते समोर यायला पाहिजे. आता हा विषय पुन्हा एकदा नव्याने चर्चिलेला आहे किंवा आता एक नवा दावा शिरसाट यांनी केलेला आहे की भाजपनेच ऑफर दिली होती तो ऑफर दिलेली असेल तर मग विश्वासघात कसा झाला? मग तरी देखील ते काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत का गेले? याचा अर्थ मग स्पष्ट होतो की उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्रीपद हवं होतं किंवा त्यांना आमिष दाखवण्यात आलं होतं, तुम्ही होऊ शकता मुख्यमंत्री, कशाला भाजपसोबत जाताय, कशाला युतीमध्ये राहताय, तुमची मुख्यमंत्री बनण्याची इच्छा आम्ही पूर्ण करतो, तुम्ही मुख्यमंत्री व्हा पूर्ण 5 वर्ष, आणि म्हणून ते राष्ट्रवादी आणि काँग्रेससोबत गेलेले आहेत. हे स्पष्ट आहे. म्हणजे सत्य याच्यातलं एवढंच आहे की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले हे तर सत्य आहे, हे तर काय कोणी नाकारू शकत नाही. मग जर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले तर त्याच्यामागची कारणं कोणती आहेत? एक तर त्यांना मुख्यमंत्री व्हायचं होतं म्हणून ते मुख्यमंत्री झाले, किंवा मग फडणवीस मुख्यमंत्री झालेले होते, त्यांनी उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री होऊ दिलं नाही म्हणून मग शेवटी रागावून उद्धव ठाकरे हे काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत गेले. तर तसं काय झालेलं नाही. म्हणजे एकच शक्यता उरते ती म्हणजे उद्धव ठाकरेंना काँग्रेस आणि राष्ट्रवादीने आपल्याकडे आकर्षित केलं होतं त्यांची महत्त्वाकांक्षा लक्षात घेऊन. मग आता जनतेला विचार करायचा आहे आगामी काळामध्ये जेव्हा आता ही काही दिवसांनी निवडणूक जाहीर होईल तेव्हा हे सगळं महाराष्ट्रातलं राजकारण जे बिघडलेलं आहे, विचका झालेला आहे, चिखल झालेला आहे राजकारणाचा, ज्या पद्धतीने सगळे आरोप प्रत्यारोप होत आहेत, रोज शिव्याशाप दिले जात आहेत, अत्यंत खालच्या भाषेमध्ये टीका होते, याचं मूळ कुठे आहे हे लोकांना कधीतरी कळलं पाहिजे की नाही? कोणीतरी सत्य सांगितलं पाहिजे की नाही? भाजपने दावा केला तर त्यांच्यावर विश्वास नाही, भाजपने दावा केलेला आहे, भाजपनेच ऑफर दिली होती असा दावा केला जातो. उद्धव ठाकरे म्हणतात की आमच्या पाठीत खंजीर खुपसला, तर ते सत्य आहे का? काय जे काय खरं आहे ते लोकांना कळलं पाहिजे तरच लोक मतदान करणार आहेत. बाकी एकनाथ शिंदेनी चूक केली आहे पक्ष सोडून किंवा स्वतः पक्ष ताब्यात घेतला ही चूक आहे, हा खूप नंतरचा राजकारणाचा भाग झाला, तो 2022चा आहे. अजित पवार वेगळे झाले, शरद पवारांनी त्यांना नाराज केलं किंवा त्यांचं नेतृत्व झुगारलं, त्यांचा अपमान केला, त्यांनीच त्यांना घडवलं होतं तरी देखील ते पक्ष सोडून गेले, हा तर भाग आणखी नंतरचा आहे, तो 2023चा आहे. 2019चं काय करायचं याचं उत्तर लोकांना देणं अत्यंत आवश्यक आहे. जर ते उत्तर देणं शक्य नाही आणि मला तर वाटत नाही की कोणताही पक्ष हे उत्तर देऊ शकेल. उद्धव ठाकरे याच्याबाबत फक्त बोलतात की बंद दरवाजाच्या आड ही सगळी चर्चा झाली, पण ती कधीच उघड होऊ शकत नाही, त्याचे कोणतेही पुरावे नाही, त्यामुळे सत्य काही कळू शकत नाही. पण आता तर्क लावून तरी लोकांनीच ठरवलं पाहिजे की कोणाची चूक होती. संजय शिरसाट म्हणतात त्याप्रमाणे खरोखरच ऑफर दिली होती का की दिली नव्हती? जर ऑफरच दिली नसेल तर प्रश्नच येत नाही. ऑफरच दिली नाही याचा अर्थ उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होणारच नव्हते, मग तरी देखील ते का राष्ट्रवादी आणि काँग्रेससोबत गेले? आणि जर ऑफर दिली होती तरी देखील ते का गेले? याचं काहीतरी उत्तर मिळालं पाहिजे की नाही?
त्यामुळे हे प्रश्नांची उत्तर यावेळेला मिळाली पाहिजेत आणि नसतील मिळत, नसतील दिली जात तर लोकांनी या तर्क लावला पाहिजे, लोकांनी विचार करणं आवश्यक आहे की हे सगळं का घडलेलं आहे, कारण ते घडलं म्हणूनच हे सगळं महाराष्ट्रातलं राजकारण बिघडत गेलेलं आहे पुढे. त्यामुळे त्याचा पाया, त्याचं मूळ कुठे आहे हे शोधणं अत्यंत आवश्यक आहे आणि लोकांनी हा सारासार विचार आता करण्याची आवश्यकता आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.